या बातमीचे प्रायोजक आहेत अरमान अत्तर अँड परफ्युम्स, मक्का मस्जिद समोर, ताज कॉम्प्लेक्स बेसमेंट, बिजापूर वेस, सोलापूर.
दक्षिणच्या विकासासाठी काडादी यांना विजयी करा. माने, शिवदारे, हसापुरे, शेळके एकत्रित प्रचारात. गेल्या 10 वर्षात सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात विकास कामे झाली नाहीयेत. या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी धर्मराज काडादी यांसारख्या विकासाची दृष्टी असणाऱ्या प्रामाणिक नेतृत्वाची गरज आहे. तेव्हा या मतदारसंघातील अपक्ष उमेदवार व सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांना विजयी करावे, असे आवाहन माजी आमदार दिलीप माने यांनी केलं आहे. शुक्रवारी हत्तूर या गावांचा दौरा करून नागरिकांशी संवाद साधताना ते बोलत होते. या प्रसंगी स्वामी समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हरीश पाटील, ज्येष्ठ नेते जाफराज पाटील, सिकंदर ताज पाटील, माजी सभापती भीमाशंकर जमादार, महादेव पाटील, अशोक देवकते, शिवानंद पाटील कुडल, सूर्यकांत पाटील, राजशेखर भरले, रावसाहेब हनुमाने, सोमनिंग कनपडीवार, बिळणी पडेटीवार, नागप्पा गुंडू, अब्दुल शेख, अमजद शेख, रावसाहेब हनुमाने, शकूर सगरे आदी उपस्थित होते.
जागरूक आहे आणि हत्तूरवरनं सगळी दिशा तालुक्यातली ठरत असते. हत्तूर हे धर्मराज काडादी साहेबांना मानणारं गाव आहे. या निवडणुकीचे शेवटचे 4-5 दिवस राहिलेले आहेत आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठल्या कुठल्या घटना घडल्या हे तुम्हाला सगळ्या माहीत आहे. आणि या घटना घडल्या तर सगळा विषय संपलाय. त्या विषयावर पडदा पडून आम्ही उत्तर सोलापुरातली सगळी गावं, शहरातली काही सगळी गावं, शहरातली काही मतदारसंघ आणि दक्षिण सोलापुरातल्या काही गावांना, सगळ्या गावांनी धर्मराज काडादी साहेब वगैरे दौरा केला. त्यावेळेला मी उत्तरचा दौरा करत होतो. आम्ही एकत्र आहेत आणि एकत्र मेसेज सगळीकडे जावं, आम्ही या निवडणुकीच्या निमित्ताने आज दौरा ठेवलेला आहे. प्रमुख काही गावाला ठेवलेला आहे, तिथे करून आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यात मेसेज जावा म्हणून. आणि आमच्या सगळ्याच्या सहकार्याने, आमच्या सगळ्यावर विश्वास ठेवून आणि तुमच्यावर सगळ्यावर विश्वास ठेवून धर्मराज काडादी साहेब या निवडणुकीला उभारलेले आहेत. मला विनंती करायचं आहे की गाव मोठं आहे, अनेक लोक मतदारसंघातली शहरामध्ये राहते, अनेक लोक वस्त्यावर राहते. ते मतदानाचं नियोजन आपण करावं. ज्यांनी जबाबदारी घेतली त्यांनी प्रामाणिकपणे पार पाडावी. जिथं जिथं अडचणी येईल, जिथं काय बाकीच्या सगळ्या गोष्टी मतदानासाठी लागणाऱ्या असतात किंवा मतदानाच्या आधी काय लागणारे असतात, त्याचं नियोजन केलं जाईल. आपण सगळ्यांनी मतदान जास्तीत जास्त करावं.
रावसाहेबांनी मगाशी सांगितलं की मागचं आता लोकसभेचं आता तुम्ही विसरून जा, आता तेच डोक्यात तुम्ही घेऊ नका. आपल्याला लीड कसं मिळतं आणि कसं लीड मिळवायचं हे आपण प्रयत्न करा. आणि खरोखर जो मतदारापर्यंत माणूस आहे, जनतेपर्यंत माणूस आहे, त्याच्याशी संपर्क साधा आणि सगळ्यांनी मिळून धर्मराज काडादी साहेबांना आम्ही उमेदवारी दिली आणि तुम्ही पण एक मताने, एक मनाने, एक शिक्क्याने त्याचा हा जे पेटी आहे मतदानाची, त्याच्यावर हाताचं चिन्ह नाही, त्याच्यावर धनुष्यबाणाचं नाही, त्याच्यावर तुतारीचं नाही, म्हणजे सगळे चिन्ह नवीन आहेत, एक जुनं सोडलं तर म्हणजे बाकीचे सगळे नवीन आहेत, सगळ्याला तो प्रॉब्लेम आहेच. तशा पद्धतीनं धर्मराज काडादी साहेबाचं आम्ही कॉम्प्युटर दोन चार चिन्ह मागितले होते, पण निवडणूक आयोगानं ते आपल्याला नियमामध्ये बसत नाही किंवा सिरियल प्रमाणे कुणाला द्यावं लागतं ते आपल्याला घ्यावं लागतं, म्हणून कॉम्प्युटर चिन्ह घेतलं. कॉम्प्युटर तुमच्या आमच्यासाठी नवीन नाही, ग्रामपंचायत कार्यालयात सुद्धा कॉम्प्युटर आहे, ग्रामसेवकच्या कार्यालयात सुद्धा कॉम्प्युटर आहे, खताच्या दुकानात सुद्धा कॉम्प्युटर आहे, सगळीकडे कॉम्प्युटर, त्याच्यासाठी नवीन नाही हे चिन्ह. आणि आपण कॉम्प्युटरला उद्याच्या येणाऱ्या 20 तारखेला आपण मतदान कॉम्प्युटर चिन्हावर बटन दाबून आपण मतदान करावं आणि धर्मराज काडादी साहेबांना प्रचंड मताने विजय करावा असं आवाहन करण्यासाठी आलो. पण सगळ्यांनी ते आम्हाला साथ द्यावी एवढंच बोलतो आणि थांबतो आणि कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
कुणाला गिफ्ट द्यायचं असेल तर मग चला ना अरमान अत्तर अँड परफ्यूम मध्ये. सर्व प्रकारचे ब्रँडेड अत्तर, परफ्यूम एकाच ठिकाणी मिळण्याचे सोलापुरातील प्रसिद्ध ठिकाण अरमान अत्तर अँड परफ्यूम. अजमल, रसासी, अहमदुल मगरिबी, स्विस अरेबियन यासारखे नामवंत कंपनीचे अत्तर अँड परफ्यूम मिळतील. इम्पोर्टेड गॉगल्स मध्ये पोगली, रेबॅन, LB, Ferrari, Gucci, Armani आदी नामवंत कंपनीचे गॉगल्स मिळतील. रॅडो, रोलेक्स, अरमानी, एपी, हुबलोट या कंपनीचे लेटेस्ट इम्पोर्टेड वॉचेस उपलब्ध. त्याशिवाय टेबल लॅम्प, बखुरदानी, मसाज गन, इम्पोर्टेड अगरबत्ती, हेअर ड्राय, फिंगर रिंग्स या वस्तू खरेदीसाठी एकदा अवश्य भेट द्या. अरमान अत्तर अँड परफ्युम्स, पता मक्का मस्जिद समोर, ताज कॉम्प्लेक्स बेसमेंट, विजापूर वेस्ट, सोलापूर.